सोलापूरमध्ये अजित पवारांना धक्का बसण्याची शक्यता आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटलांनी राजन पाटील यांची भेट घेतली आहे. मोहिते पाटील आणि राजन पाटील यांच्या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलंय. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनी राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजितदादा गटात राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रतिनिधी अनिकेत गायकवाड यांच्याकडून तपशील घेऊया. अनिकेत, हा मोठा धक्का बसू शकतो का? मोठा?
नक्कीच रिद्धी, आपण जर बघितलं गेलं तर सोलापूरचं राजकारण जे आहे ते आता दिवसेंदिवस रंगत होत चाललेलं आहे. सोलापुरातील जे मोहोळचे माजी आमदार आहेत राजन पाटील यांच्या भेटीसाठी राज्याचे जे माजी उपमुख्यमंत्री आहेत विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांच्या मातोश्री निवासस्थानी त्यांची भेट घेतली होती. मात्र ही भेट झाल्यानंतर आता राजकीय चर्चेला जे आहे ते उधाण आलेलं आहे. खरं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचं काम जे आहे ते महायुतीमध्ये करत असताना राजन पाटील जे आहेत ते भाजपाच्या दोन्ही उमेदवारांसोबत दिसले होते. मात्र आता विजयसिंह मोहिते पाटील यांचेच पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे स्वतः निवडणुकीच्या शरद पवार गटाच्या कडून उभे आहेत. अशा परिस्थितीत सोलापुरामध्ये या दोघांची भेट झाल्यानंतर वेगवेगळ्या चर्चांना जे आहे ते उधाण आलेलं आहे. रिद्धी.
जी निश्चित अनिकेत, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.